आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फवारणीचं वेळापत्रक कोलमडलं, म्हणजे शेतकऱ्यांना तणनाशकं त्याचप्रमाणे शिफारसीत कीटकनाशकं मारण्यासाठी फार अडचणी निर्माण झाल्या आणि त्यामुळे निश्चितच आता खरीप पिकांवरच्या सर्व, आमचा कापूस असेल, सोयाबीन असेल, कडधान्य पीक असेल, याच्यावरती विपरीत परिणाम उत्पादनाच्या दृष्टीने होणार आहे. पण नेव्हरदिलेस पाऊस हा फलदायीच असं आपण म्हणतो. म्हणजे मी नेहमीच म्हणतो की पडणारा पाऊस म्हणजे ओला दुष्काळ परवडला, पण आपल्याला कोरडा दुष्काळ नकोय. आणि सुदैवाने ती आता पाळी आलेली आहे. मग आपल्याला खरीपाचं झालेलं नुकसान शेतकऱ्यांना रब्बी हंगामामध्ये भरून काढण्याची एक आता चांगली संधी आपल्याला पण मिळालेली आहे. आणि शेवटी नुकसान आता झालेलंच आहे, परंतु आपल्याला त्या नुकसानातून, कारण की this is a natural calamity, याला आपण काही थांबू शकणार नाहीये, परंतु आपण याच्यात काय करू शकतो, तर ज्या ज्या वेळेस आता पावसाचा खंड आहे आणि जसं डॉक्टर अनुपम सरांनी जे सांगितलं की परतीचा पाऊस, तर यावरती लक्ष ठेवून आपल्याला पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब आपल्याला तो चांगल्या पद्धतीने कॅच कसा करता येईल, म्हणजे आम्हाला साठवण त्याची कशी करता येईल, पहिल्यांदा हे बघितलं पाहिजे. मग ते असेल रूफ वॉटर हार्वेस्टिंग असेल, छतावरचं सगळं पाणी असेल, नंतर ज्या कोरडवाहू क्षेत्र आहे, कारण आता बराचसा भाग महाराष्ट्राचा हा कोरडवाहू आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण बघतो की आपले 7 तालुक्यात कोरडवाहू आहे. मग याच्यामध्ये आम्हाला हा जास्तीचा पडणारा पाऊस, एक तर जमिनीतून वाहणारं जाणारं पाणी शेततळ्यामध्ये कसं आपल्याला साठवता येईल, नंतर मग वॉटर हार्वेस्टिंग स्ट्रक्चर्समध्ये कसं करता येईल, सामूहिक शेततळ्यामध्ये कसं करता येईल, विहिरीमध्ये आम्हाला कसं करता येईल, तर हा एक उपक्रम आता तातडीने आपण केला पाहिजे. म्हणजे आपलं पाणी वाहून न जाता, कारण की मुरण्याची प्रक्रिया आता नैसर्गिकरित्या चांगली झालेली आहे आणि म्हणून आपल्याला रिचार्ज कसं करता येईल आपल्या सर्वांचे स्ट्रक्चर ते बघितलं पाहिजे. दुसरं, पावसाचा खंड पडल्यानंतर मग जे काही स्ट्रक्चर्स आपले खराब झालेले आहेत, म्हणजे बांध बंदिस्ती ज्या ठिकाणी तुटले, जिथं माती वाहून गेलेली आहे, तर त्याचं सॉइल रिक्लेमेशनच्या बाबी आपण आता तातडीने केल्या पाहिजे. म्हणजे हा ओलावा टिकून राहील आणि कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्याला रब्बीची पिकं घेता येईल. आणि मित्रांनो, मी एवढंच सांगेल की या सगळ्या याच्यात नाही का आपल्याला संधी पण आहे की रब्बीचं प्रिडॉमिनंट पीक आपलं रब्बी ज्वारी आणि आपल्याला हरभरा हा फार मोठ्या प्रमाणात घेता येईल, म्हणजे चाऱ्याचा पण प्रश्न मिटेल आणि हरभरा एक फार चांगलं नगदी पीक आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आता सुरू झालेलं आहे. फळ पिकांना देखील ते फार पूरक ठरणार आहे. आणि म्हणून हे पाणी साठवणे, मुरण्याची प्रक्रिया जी झालेली ती व्यवस्थित टिकून धरणे आणि रब्बी हंगामाचा आता नियोजनाकडे आता शेतकरी वळला पाहिजे, गटाने ते नियोजन केलं पाहिजे, शेतकरी उत्पादक कंपन्यांनी ते केलं पाहिजे, कृषी विद्यापीठाचे असलेले शिफारस वाण, मग ते बीजोत्पादन असेल, नंतर हरभरा लागवडीचं तंत्रज्ञान असेल, नंतर गादी वाफ्यावरचं तंत्रज्ञान असेल, ज्याला आपण BBF तंत्रज्ञान म्हणतो, कृषी विज्ञान केंद्राच्या मदतीने, कारण की अतिवृष्टी किंवा अवकाळी पावसाचा आपल्याला तोटा परवडणारा नाहीये. ते पीक आपल्याला फक्त 100% हातात घ्यायचं असल्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याला गादी वाफ्यावरती म्हणजे BBF तंत्रज्ञान हे मोठ्या प्रमाणात केलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन आपल्याला करण्याची आता संधी आहे यावर्षी. त्याचप्रमाणे जो काही चारा गवत यावर्षी भरपूर मिळालेला आहे, मक्यासारखं पीक भरपूर येतंय, तर आपल्याला मूरघास प्रकल्प हे मोठ्या प्रमाणात मूरघास तंत्रज्ञान समजून शेतकऱ्यांनी हिरव्या चाऱ्याची साठवणूक देखील आता चांगल्या पद्धतीने जर का केलं तर नक्कीच आपल्याला हा तोटा जनावरांच्या दृष्टीने, चाऱ्याच्या दृष्टीने, पाण्याच्या दृष्टीने आणि बांध बंदिस्ती दुरुस्ती आणि सगळ्यात प्रकारचे साठवणुकीचे जे काही माध्यम आहेत ते जर का चांगल्या पद्धतीने केले आणि रब्बीचं पीक नियोजन म्हणजे सगळ्या पद्धतीचं कडधान्य, तेलवर्गीय विशेष करून सूर्यफूल, नंतर चांगल्या पद्धतीचं आपल्याला उशिरा बाजरी म्हणजे अशा प्रकारचा आणि मका की जे महत्वाचं चांगलं रब्बी पीक आहे ते 100% आपल्याला चांगल्या पद्धतीने येण्यासाठी BBFचा वापर आपण जर का केला तर नक्कीच मला असं वाटतं ते फलदायी ठरणार आहे.